श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 24 एप्रिल आणि वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे वरूथिनी एकादशी. एकादशी म्हटलं की हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. एकादशी तिथीला विष्णुदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण काही उपाय करत असतो, काही सेवा देखील करत असतो. तर असाच एक उपाय म्हणजे सकाळीच आपल्याला एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि आपली कोणतीही अगदी कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि दिवा ज्यांना शक्य नाही झालं सकाळी लावणं त्यांनी कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावणे हे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. असे नाही तर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळी त्या दिव्याभोवती एक वलय जे आहे तर ते तयार होत असतं आणि या वलयाभोवती एवढी सकारात्मक ऊर्जा असते की त्याच्या प्रभावाने जी काही वातावरणातील नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष आहे तर ते नष्ट होत असतात. अगदी आपण देवपूजा करताना सुद्धा सर्वात प्रथम आपण दिवा लावून घेत असतो आणि यानंतर देवपूजेला सुरुवात करत असतो. कोणताही धार्मिक विधी जो आहे तर तो सुद्धा अग्निशिवाय पूर्ण मानला जात नाही आणि पूर्ण होतही नाही. अगोदर दिवा लावूनच कोणताही विधी जो आहे तर तो केला जात असतो. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे दिवा जेव्हा आपण लावतो त्यावेळी माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये भरभराट येत असते, बरकत येत असते. तसेच देवी लक्ष्मीचे आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये होत असते. म्हणून आपल्याला सकाळीच एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. महर्षी वरिष्ठ म्हणतात की दिवा लावल्यामुळे म्हणजेच दीपदान केल्याने आपल्याला धनप्राप्ती जी आहे ती होत असते, पुत्रप्राप्ती जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर अखंड सौभाग्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला लाभत असतं. आपल्या घरातील दुःख, दुर्भाग्य, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा हे सुद्धा यामुळे नष्ट होत असते. धनाची समस्या असेल तरी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे व्यापार व्यवसायामध्ये वाढ, नोकरीमध्ये प्रमोशन, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती अशा अनेक इच्छेसाठी सुद्धा आपण हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करू शकता. आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, अलक्ष्मी आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी, संकटे आहेत तर त्या अडचणी संपून त्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी चांगले कर्म जे आहेत तर ते करायचे असते. आणि यापैकी एक म्हणजे आपल्याला दीपदान करायचं असतं, म्हणजेच दिवा जो आहे तर तो लावायचा असतो. वास्तुदोष असतील, नजरदोष असतील तर हे सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. आता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कोणत्या ठिकाणी लावायचा आहे तर हे आपण बघणारच आहोत, परंतु त्या अगोदर दिवा घेताना आपल्याला तो कोणता घ्यायचा आहे, दिवा धातूचा घ्यावा की कणकेचा घ्यावा किंवा मातीचा. सर्वात शुभ म्हणजे मातीचा दिवा मानला जातो, त्यामुळे आपल्याला मातीचा दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे किंवा मातीची पंती जी आहे तर ती घेतली तरी देखील चालणार आहे. परंतु जर मातीचा दिवा नसेल तर मग आपण कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता किंवा कणकेचा सुद्धा तुम्ही दिवा तयार करू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एकच वात जी आहे तर ती घ्यायची आहे आणि वात घेताना शक्य असेल तर तुम्हाला कलाव्याची, आपण आता जो कलावा असतो, रक्षासूत्र असते, रोली मोली तुम्ही काय जे काय म्हणत असाल तो धागा म्हणजेच लाल पिवळा पचरंगी धागा जो आहे तर त्याची वात तुम्हाला घ्यायची आहे. आपण हातामध्ये बांधत असतो बघा, तो धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची वात बनवायची आहे. परंतु जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेलच तर मग आपण रोजची जी जोडवात वापरतो कापसाची तर ती वात जी आहे तर ती सुद्धा घेतली तरी पण चालेल. फक्त आपल्याला त्याला थोडासा हळदी कुंकू लावायचा आहे त्या वातीला आणि दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं आंघोळ वगैरे आटोपल्यावरती आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा लावायचा आहे तो म्हणजे केळीच्या झाडाजवळ. केळीचं झाड जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्वाचं मानलं जातं. केळीचं जे झाड आहे तर ते अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. केळीच्या झाडाजवळ आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. फक्त दिवा लावायचा आहे असं नाही, तर आपल्याला दिवा लावल्यानंतर त्या झाडाचं एक विधिवत पूजन करायचं आहे. आता त्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यावरती आपल्याला सर्वात प्रथम मातीचा दिवा किंवा मातीची पंती लावायची आहे. तुम्ही जो कोणता दिवा घेतलेला असेल तो दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये जी वात असणार आहे तर त्या वातीचं तोंड जे आहे तर ते आपल्याला उत्तरेकडे करायचं आहे. यानंतर दिवा ठेवताना आपल्याला दिव्याखाली आसन द्यायचं आहे. चुकूनही डायरेक्ट जमिनीवरती दिवा आपल्याला ठेवायचा नाही, थोडासा तांदूळाचं किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन तुम्ही देऊ शकता आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला एक लोटा भरून पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्याला त्या लोट्यामध्ये आपण जे पाणी घेणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडीशी साखर जी आहे तर ती देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. उद्या योगायोगाने गुरुवार आहे आणि गुरुवार हा बृहस्पतिवार मानला जातो आणि गुरुवार हा भगवान विष्णू देवांसाठी भगवान विष्णू देवांच्या सेवेसाठी सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे हा अतिशय अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आपल्याला हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे केळीच्या झाडाला. तुमच्याकडे जर गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर तेही तुम्ही थोडं थोडं त्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि हे पाणी तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर पिवळं चंदन केळीच्या झाडाला लावायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि केळीच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता उद्या एकादशी असल्यामुळे आपल्याला मोतीचूरचा किंवा असा लाडू आपल्याला ठेवायचा नाही, तर पिवळी मिठाई जी आहे तर ती ठेवायची आहे किंवा खडी साखर देखील तुम्ही ठेवू शकता किंवा दूध साखर देखील अर्पण करू शकता. यामुळे काय होतं तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण सुद्धा त्या झाडाखाली बसून करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते प्रत्येकांना शक्य नाही पठण करणं, कारण की ते संस्कृतमध्ये आहे आणि त्यामध्ये कठीण शब्द आहेत. तर ज्यांना पठण करणं शक्य होत नाही विष्णू सहस्रनाम त्यांनी नुसतं मोबाईलवरती लावायचं आहे आणि श्रवण करायचं आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचं स्मरण करून आपल्या आयुष्यातील ज्या काही पैशासंबंधीच्या किंवा धनासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्या म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे एक दिवा आपल्याला केळीच्या झाडाखाली लावायचा आहे. परंतु केळीचं झाड जर आजूबाजूला नसेलच किंवा आपल्याकडे नसेल तर मग काय करावं, तर अशा वेळी आपल्याला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. आता जो दिवा आपण केळीच्या झाडाखाली लावणार आहोत यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे आणि तुळशी मातेजवळ जो दिवा लावणार आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. रोज आपण जो दिवा तुळशीजवळ लावतो लावला तरी चालेल. फक्त आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावताना त्या दिव्यामधील वातीचं तोंड जे आहे तर ते उत्तरेला करायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आपल्याला सकाळी शक्य असेल तर सकाळी तुळशीजवळ हा दिवा लावू शकता किंवा ज्यांना सकाळी लावणं शक्य नसेल त्यांनी सायंकाळी प्रदोष काळामध्ये हा दिवा लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त कोणतीही कुठलीही सेवा करताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची असते. आता दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि 2 फूल असलेल्या लवंगा घालायच्या आहे. त्याचबरोबर 2 वेलची आपल्याला लागणार आहे. आता हे साहित्य जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्याकडे जर पिवळी कवडी असेल तर पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी आणि 2 फूल असलेला लवंगा, 2 हिरवी वेलची आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांचा स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि आपल्याला वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. शक्य नसेल तर किमान 108 वेळा तुम्ही भगवान विष्णू देवांच्या मंत्राचं नामस्मरण करा आणि महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सुक्तम तुम्हाला पठण करायचंच आहे. श्री सुक्तम ज्यावेळी तुम्ही पठण करत आहात त्यावेळी तुम्हाला फलश्रुती म्हणणं गरजेची आहे, म्हणायचीच आहे आणि या वस्तू त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आपली धनासंबंधीची जी काही समस्या आहे, अडचण आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना अगदी मनोमन प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. शक्यतो आपल्याला हा दिवा संध्याकाळच्या वेळी लावायचा आहे, प्रदोष काळामध्ये. आता ज्यांना प्रदोष काळामध्ये लावणं शक्य आहे त्यांनी प्रदोष काळामध्ये लावला तर अतिउत्तम. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी रात्री अगदी 12 वाजेपर्यंत हा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर 5:30 ते 7:30 हा कालावधी जो असतो तर तो प्रदोष काळ मानला जातो. या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि या वेळेमध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्या माता लक्ष्मी त्या सुवासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून शक्यतो उद्या सायंकाळच्या वेळी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत तरी आवर्जून उद्याच्या दिवशी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. कारण माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते. आपण हा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये अशा काही प्रभावशाली आणि माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू टाकल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्याला कधीही पैशाची उणीव, चणचण, कमतरता ही भासत नाही. आता जी पिवळी कवडी आपण दिव्यामध्ये टाकलेली आहे तर ती स्वच्छ करून आपल्याला दुसऱ्या दिवशी ठेवायची आहे आणि लवंगा ज्या आहे तर त्या दिव्यातील वात आहे तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ सुद्धा हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. असाच एक दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाचं झाड जे आहे तर त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू देवांचं वास्तव्य असतं, माता लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य असतं. त्याचप्रमाणे आपले पितर जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत तर त्यांचे सुद्धा निवासस्थान आहे. पिंपळाचे झाड म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. सकाळी अजिबात आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा नाही, संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा लावताना मात्र मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा कणकेचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि लावायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 4 कापसाच्या वाती आपल्याला घालायच्या आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाचं देखील विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप लावायचा आहे. मुंग्यांना थोडीशी साखर आपल्याला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून टाकायची आहे. यानंतर आपल्याला असं विधिवत पूजन करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला उद्याच्या दिवशी आवर्जून 11 प्रदक्षिणा करायच्या आहे आणि जी काय आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती आपल्याला मनोभावे आपले दोन्ही हात लावून पिंपळाच्या झाडाला व्यक्त करायचं आहे, सांगायचं आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काय अडचणी अडथळे असेल, तुमच्या समस्या असतील तर त्या तुम्हाला मनोमन व्यक्त करायच्या आहे आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णू देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येऊ दे, माझ्या घरामध्ये भरभराटी होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जमेल तिथे उद्याच्या दिवशी आवर्जून एका तरी ठिकाणी दिवा लावण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर चला, अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला दिवा लावायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.